नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम आवक आली आहे दोनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार दोन पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये जात आहे गुजर तूर. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे दोन हजार आठशे अडतीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे. अकोला आवक आली एक हजार एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे लालतूर. अमरावती आवक आली आहे तीन हजार सहासष्ट क्विंटल की पैठण आवक आली आहे वीस क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये. पुढील.